लक्षात ठेव, माझं नाव sharadpawar, माझ्या वाटेला कुणी गेलं की मी सोडत नाही. शरद पवारांनी भर भाषणात शेळकेंना भरला दम. मात्र पवारांचा रोख नक्की कुणाकडे, चर्चांना उधाण. उद्धव ठाकरे लातूर विमानतळावर दाखल. लोकसभा जनसंवाद यात्रेमधून साधणार संवाद. आज आणि उद्या 5 जाहीर सभा. महायुतीतील जागा वाटपावरून एकनाथ शिंदेंचं मौन. अजित पवारांचा गटही नाराज असल्याची चर्चा. उमेदवारांनी कमळावर निवडणूक लढवल्यास जिंकण्याची शक्यता जास्त, भाजपचा दावा. शिंदे अजित पवार गटाचे नेते कमळावर लढण्याची शक्यता. शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ हीच मोदींची गॅरंटी. शरद पवारांचा भाजपवर हल्लाबोल. जनतेच्या पैशांमधून सरकारची जाहिरातबाजी सुरू असल्याचीही टीका. ठाकरे गटाच्या याचिकेवर थोड्याच वेळात सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. आमदार अपात्रता प्रकरणी नार्वेकरांनी दिलेल्या निकालाला आव्हान. मराठा आरक्षण कायद्याला विरोध करणाऱ्या याचिकेवर उच्च न्यायालयात सुनावणी. 8 मार्चला होणाऱ्या सुनावणीकडे लक्ष. सातारा आणि माढ्याचा जागेचा पेच सुटेना. अजितदादांनी सातारा आणि माढ्यावर दावा केल्यामुळे महायुतीत तिढा. शरद पवारांकडून साताऱ्यासाठी श्रीनिवास पाटील उत्सुक. राजकीय वैर असलेले सुनील तटकरे आणि रामदास कदम येणार एकत्र. मुख्यमंत्र्यांच्या दापोली दौऱ्यानिमित्तानं मनोमिलनासाठी तटकरेंचा पुढाकार. हायकोर्टाच्या आदेशानंतर GN साईबाबांची तुरुंगातून सुटका. तब्बल 7 वर्षांनंतर निर्दोष मुक्तता.